आणि आता एक महत्त्वाची बातमी, एक देश एक निवडणूक विधेयक याच अधिवेशनात आणण्याची तयारी केंद्र सरकारनं सुरू केली आहे. हिवाळी अधिवेशनातच हे विधेयक आणलं जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. पुढील आठवड्यात संसदेत हे विधेयक सादर केलं जाणार असल्याची माहिती आहे. तर याविषयी अधिक बोलण्यासाठी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. मोहोळजी, आपलं स्वागत आहे साम टीव्ही मध्ये. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी, एक देश एक निवडणूक विधेयक याच अधिवेशनात आणण्याची तयारी केंद्र सरकारने सुरू केली आहे.
खूप महत्वाचा निर्णय आज झाला असं म्हणता येईल. आपली लोकशाही जगातील सर्वात मोठी आणि सशक्त अशी लोकशाही आहे आणि त्याला एक वेगळी दिशा देण्याचं काम मला असं वाटतं आजच्या निर्णयाने होईल. कॅबिनेटमध्ये आज या निर्णयाला मान्यता देण्यात आली, प्रस्तावाला मान्यता दिली आणि आता संसदेच्या सभागृहामध्ये ते विधेयक येईल, त्यालाही मान्यता मिळेल. अजूनही 10 दिवस 9 दिवस अजूनही अधिवेशन आहे, कदाचित ते येऊ शकेल. पण मला असं वाटतं की या निमित्तानं एक मोठा निर्णय हा आमच्या या भारताच्या या सगळ्या लोकशाहीच्या दृष्टीने झाला. कारण आपण जर पाहिलं तर बघा, नेहमीच वारंवार कुठल्या ना कुठल्या निवडणुका होतात, मग त्या निवडणुकीमध्ये प्रत्येक वेळेला वेगळा खर्च होतो, वेगळा प्रशासन कामाला लागतं, आज नागरिकांची सुद्धा गैरसोय होती, साधन सामग्री वेळ याचाही अपव्यय होतो. हे सगळं पाहता निश्चितपणे ही चांगली सुविधा आणि एक चांगली मला असं वाटतं की आजचा निर्णय झाल्याने एक यंत्रणा या निमित्तानं राबेल. काही या निमित्तानं आपण जर पाहिलं असेल तर काही अर्थतज्ञांचं सुद्धा असं मत आहे की हे जर केलं तर या देशाचा GDP सुद्धा 1 ते 1.5% वाढू शकतो. आणि म्हणून माननीय रामनाथ कोविंदजींच्या नेतृत्वाखालील समितीनं आज जो काही प्रस्ताव सादर केला त्याला मान्यता आपल्या मंत्रिमंडळाने दिली, याचं अभिनंदन केलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच, बिलकुल. मोहोळजी, मात्र सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आज कॅबिनेटमध्ये याची मंजुरी मिळालेली आहे का
आता तरी सगळीकडनं तेच येतंय, कॅबिनेटमध्ये आज त्या प्रस्तावाला मान्यता मिळाली आहे असं आता तरी सगळ्याच सोर्सेसमधनं समोर येत आहे.
आणि या अधिवेशनामध्ये हे विधेयक मान्य होण्याची किंवा येण्याची शक्यता कितपत आहे?
पण मी म्हणालो अजून 8 दिवस हे अधिवेशन आहे, अजून एक आठवडा पुढचा सुद्धा अधिवेशन चालेल, कदाचित ते येऊ शकेल.
नक्कीच. मोहोळजी, तुम्ही साम टीव्ही सोबत जोडला गेलात आणि या संदर्भात प्रतिक्रिया दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, लाडक्या तर हिवाळी अधिवेशनातच विधेयक येण्याची शक्यता आहे आणि मुरलीधर मोहोळ यांनी देखील यावर आता शिक्कामोर्तब केलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.